रावळगुंडवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथे मुचंडी जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार माननीय राजाराम चमकेरी यांच्या वतीने डोळीन पदगळ कार्यक्रम व महाप्रसाद संपन्न. रावळगुंडवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथे कोळगिरी तालुका जत येथील उद्योगपती माननीय राजाराम चमकेरी हे मुचंडी जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार आहेत. त्यांनी खास करून रावळगुंडवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथे डोळीन पदगळ कार्यक्रम व महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. यावेळी डोळीन पदासाठी श्री कलमेश मास्तर आरटाळ, श्री महालिंगराया डोळीन संघ आरटाळ, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव व श्री महादेव मास्तर कोळगिरी, श्री सोनारसिद्ध डोळीन संघ कोळगिरी, तालुका जत या दोघांच्यामध्ये मोठी जुगलबंदी रंगली. सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात झाली. त्यानंतर रात्री साडेसात आठ वाजेपर्यंत ही जुगलबंदी मोठ्या प्रमाणावर होती. या कार्यक्रमासाठी खास करून मुचंडी, कोळगिरी, शड्याळ, खोजनवाडी, मेंढीगिरी, रामपूर यासह अनेक गावातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने खास करून ही जुगलबंदी पाहण्यासाठी आले होते. माननीय राजाराम चमकेरी हे कोळगिरी तालुका जत जिल्हा सांगली येथील उद्योगपती आहेत. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघातील अनेक शाळांना त्यांनी पुस्तक भेटी दिले आहेत. अनेक शाळांना खाऊ वाटप केलेलं आहे. एक सामाजिक बांधिलकी जपणारा नेता म्हणून सध्या त्यांच्याकडे पाहिले जाते. जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे त्यांनी भाजपकडून उमेदवारीची मागणी केली आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवू अशी ग्वाही त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिली आहे. सध्या त्यांच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा सध्या त्यांचा मानस आहे. त्यामुळे रावळगुंडवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथे खास करून डोळीन पदगळ कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी श्री महादेव मंदिर येथे महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. या महाप्रसादाचा लाभ परिसरातील अनेक नागरिकांनी घेतला. त्यामुळे एकंदरीत आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून या रणधुमाळीमध्ये माननीय राजाराम चमकेरी यांनी सध्या एक पाऊल पुढे टाकले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.